धुळे तालुक्यातील नवलनगर येथे नानासाहेब विजय पाटील सहकारी पतसंस्था लिमिटेडची वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता नवलनगर संस्थेच्या कार्यालयात माननीय चेअरमन सो यांच्या अध्यक्षतेखाली खालील विषयांवर विचारविनिमय करण्यासाठी घेण्यात आली. दिनांक चोवीस पंचवीस रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या सर्व कार्ययुक्त वाचून कायम करण्यात, सन दोन हजार चोवीस पंचवीसचे हिशोब पत्रक तेरीज नफा तोटा व ताळेबंद पत्रक वाचून कायम करणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मॅनेजिंग कमिटीने शिफारस केलेले अंदाजपत्रक वाचून कायम करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी अंदाजपत्रकपेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस लेखा परीक्षणासाठी लेखा परीक्षकांची नेमणूक करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षात लेखा परीक्षा अहवालांची नोंद घेणे, माननीय चेअरमन सो यांच्या परवानगीने आयत्या वेळी येणाऱ्या विषयांचा विचार करणे, असे सर्व विषय माननीय चेअरमन विजय नवल पाटील व संचालक मंडळ यांच्या उपस्थित सभासद यांनी सर्व विषयांना मान्यता देऊन खेळीमेळीच्या वातावरणात मंजुरी देऊन वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. तसेच वार्षिक सर्वसाधारण सभेनंतर पालक यांचेही पालक मेळावा घेण्यात आला. यावेळी शेतकरी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जेव्हा स्टाफ सहकार्य करायला निघतं तेव्हा युनिट चांगले चालायला लागतात. हा अनुभव सर्वांना आहे, सर्व संस्थांना. तर माझं तुम्हाला सर्वांना विनंती राहील की आपण स्वतः स्वतःचं हायस्कूल, स्वतःची शाळा, स्वतःचं कॉलेज समजून जर केलं ठीक आहे. तुमचे मॅनेजमेंटचे काही वेळा डिफरन्सेस असतात, काही अपेक्षा असतात, मॅनेजमेंटकडनं पुढे होतातच असं नाही. परिस्थिती पण शिकवतोय आणि विद्यार्थ्यांचं भविष्य घडवतोय असं काय ठेवून तुम्ही जेव्हा चालतात तेव्हा त्या त्या युनिट्सला ती प्रगती चांगली व्हायला लागते. आपल्याकडे दाखले मिळवण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. मीटिंग संपली पण ऑफ the record काही लोक आहेत, शेतकरी, इंग्रजी शाळेचे लोक अंमलवरून गाड्या पाठवून इथून लोक घेऊन जातात. तुम्हाला ती एक मोठी स्पर्धा आहे. म्हणून तुमचं शिक्षणाचं स्टँडर्ड वाढवलं, तुम्ही चांगल्या पद्धतीने लोकांना मार्क मिळाले असं बाहेर वातावरण पसरलं तर तुमची ती चिंता तेवढी वाढणार नाही. अन्यथा शिक्षकांना वर्गणी जमा करावं लागते आणि वर्गणी जमा करून त्या लोकांना प्रलोभन द्यावं लागतं की तुमचा पासचा खर्च आम्ही करू, तुमचा बाकीचा कपड्यांचाही खर्च करू. ही स्पर्धा एक वर्ष दोन वर्ष तुम्ही सहन करा, पण जेव्हा पुढे जाईल तेव्हा त्याच्यामध्ये तुमच्या पगाराला कात्री लागते. हिंदुस्थानचं त्या हिटलरने म्हटलं की जगातले पाच सात जे देश आहेत त्याच्यापैकी हिंदुस्थान हा इंटेलिजंट लोकांचा देश आहे आणि intelligent few will rule the world, म्हणजे जगावर कोण सत्ता गाजवणार?
जे हुशार लोक आहेत ते आज ट्रम्प किती म्हणत असला पन्नास टक्के तुम्हाला टॅरिफ लागणार, पण याच्या अमेरिकेमध्ये किती लोक आहेत हिंदुस्थानचे, फार मोठ्या प्रमाणात गेले. आम्ही सरासरी काढली की दहा मास्तर बरं का, मास्तरांचे पोरं असतील तर दहापैकी दोन मास्तरांचे पोरं फॉरेनलाच असतील. आता धीरे धीरे बाकीच्यांचे सुद्धा शेतकऱ्यांचे मुलं जायला लागले फॉरेनला, त्यांना आपली गरज पडायला लागली. मग ते गरज गेले, तिथे कारखाने मॅनेज करायला लागले, तिथल्या सिनेटवर जायला लागले, तिथल्या लोकसभेत जायला लागले, तिथे आमदार व्हायला लागले. आपली कमला हॅरिस उपाध्यक्ष झाले, उद्या अध्यक्ष होईल अमेरिकेचा. म्हणजे हिटलरने जे बाकीत केलं होतं एकोणीसशे बेचाळीस त्रेचाळीस मध्ये की जगातले जे श्रीमंत आपलं हुशार लोक आहेत, जर्मनी सुद्धा हुशार लोकांची आहे. लंडनमध्ये आपला भारतीय पंतप्रधान होता, त्यांची सासू एवढी साधी, खूप श्रीमंत होती, खूप मोठा त्यांचा इन्फोसिसचा पसारा होता, पण साधा साडी टोळी विमानाच्या काउंटरवर त्यांना विचारलं कुठं चाललं लंडनला, तिथे कोणाला भेटत चाललं, म्हणे पंतप्रधान होता. मग तुम्ही कोण, म्हणे मी सासू. आणि अशी कशी सासू तिथं इंग्रजी माणूस युरोपियन बघायला लागले की तिथं काय काम आहे तुमचं, तुम्ही पत्ता चुकलेला आहे, तुम्ही बघा किंवा तुमच्या नातेवाईकाला विचारा हिंदुस्थानामध्ये की कुठे जाईल तुम्हाला. ती म्हणले की मी म्हणते ना, मग त्याला जेव्हा कळलं अरे ही पंतप्रधानाची सासू आहे. पण इतकी साधी साधी माणसं आपली आता जगामध्ये राज्य करायला लागलेली आहेत.